आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
मिरजेत मेफेन टर्माईनचा मोठा साठा जप्त, 14 लाखाचे 1500 इंजेक्शन जप्त, तिघांना अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांचा दणका. सांगली जिल्ह्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ पोलिसांनी छापा टाकून मेफेन टर्माईनचा मोठा साठा जप्त करून तिघांना अटक केली आहे. सदर वैद्यकीय औषधांचा नशेसाठी मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येत होता. त्याची विक्री आणि साठा करणाऱ्या टोळीला महात्मा गांधी चौक पोलिसांनी दणका दिल्याने मोठी खळबळ निर्माण झाली आहे. रोहित अशोक कागवाडे वय 44, राहणार शामरावनगर, सांगली. ओंकार रवींद्र मुळे वय 24, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग आणि आशफाक बशीर पटवेगार वय 50, राहणार पत्रकार नगर, सांगली अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मिरजेत नशेचे इंजेक्शन विक्रीसाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी छापा टाकून सदर संशयितास अटक केली. यावेळी नशेसाठी वापरण्यात येणारे मेफेनटर्माइन इंजेक्शन मिळून आले. या कारवाईमध्ये एका मेडिकलमध्ये मोठ्या प्रमाणात मेफेनटर्माइनचा साठा, तेथून तो पुरवठा केला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर मिरजेतील संबंधित मेडिकलवर छापा टाकून तब्बल 14 लाखाचे 1500 इंजेक्शन आणि 176 नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्यात. दरम्यान कोणताही परवाना नसताना नशेसाठी वापरले जाणारे मेफेनटर्माइन इंजेक्शन विक्री करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील आजपर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे. दरम्यान सर्व संशयितांनी नशेचे इंजेक्शन कोठून आणले व त्याची कोठे कोठे विक्री केली जात होती याचा देखील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी यावेळी सांगितले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, उदय कुलकर्णी, धनंजय चव्हाण, सचिन कुंभार, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सूरज पाटील, अभिजित धनगर, नानासाहेब चंदनशिवे, राहुल क्षीरसागर, अमोल तोडकर, विकास कांबळे, राजेंद्र हारगे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, देवानंद नागरगोजे, हनुमंत कोळेकर यांनी केली आहे. सदरची कारवाई ही सोमवारी रात्री 8 वाजता करण्यात आली असून याबाबत मंगळवारी मध्यरात्री 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.